हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या अनुवेद चॅनलवर. तर आज मी खूप दिवसांनी ब्लॉग करत आहे आणि मागं आईंना बरं नव्हतं वाटत, आईंना संधिवाताचा त्रास झाला होता, त्यामुळे त्यांना सर्दी आणि कफ झाला होता आणि त्या थोड्या आजारी होत्या, त्यामुळे एवढ्या दिवस ब्लॉग नाही केला. आणि आता श्रावण महिन्यात माझ्या आजा सासूबाईंनी श्रावण महिन्यात एखाद्या सोमवारी त्या पांचालेश्वर मंदिरात पूजा करता असं ह्या असं त्या पूर्वीपासून करत होत्या. आणि त्यानंतर आता खूप दिवसानंतर खंड पडला, ती पूजा केली नव्हती जात, त्यामुळे आम्हाला एका गुरुजींनी सांगितली होती का श्रावण सोमवारी पूजा करा. तर आम्ही उद्या सिन्नरला पांचालेश्वर मंदिरामध्ये सत्यनारायण पूजा करणार आहे आणि आईंच्या हस्ते तिथे शंकराच्या पिंडीवर अभिषेक पण करायचा आहे. तर आम्ही उद्या सिन्नरला पांचालेश्वर मंदिरात जाणार आहोत अभिषेक करायला आणि पूजा सत्यनारायण पूजा करायला. तर उद्या भेटू आपण.
The next day.
तर आता hello guys, welcome to Bhanved channel. आज श्रावण सोमवारचा लास्ट सोमवार आहे. तर आम्ही आमचं काय आहे बुवा सिन्नरला एक काम आहे आमचं देवाचं, सो तुम्ही ते समजेलच तुम्हाला थोड्याच वेळात. आणि आम्ही आता त्याच्यासाठी सिन्नरला चाललो आहे. आजी त्यांची गाडी येते, काका त्यांची नाही ना आली अजून, त्यांची वाट बघतोय आम्ही. माझीला आणि काकूला ह्या गाडीत घेऊन आम्ही सिन्नरला जाणार आहे.
तर आता आम्ही निघालेलो आहे सिन्नरला. सिन्नरला आमच्या दोन्ही गाड्या चालल्या आहेत. तर आम्ही सगळे ही बच्चे कंपनी सगळे ह्या गाडीत होती, मी, आई आणि मिस्टर. बाकीचे जे आहे ते दुसऱ्या गाडीमध्ये येत आहेत मागून. तर चला भेटू तिथे पोचल्यावर.
मनोरथ जो कोई लावे, और मनोरथ जो कोई लावे सोई अमित।
लहान मुलं म्हटलं की काहीतरी खायला लागतंच त्यांना गाडीत बसल्यावर. ते सगळ्यांना चिप्स वगैरे घेतलं आहे, मस्त खाता येते. आणि आता आम्ही पोहोचूच थोड्याच वेळात, सिन्नर जपाशी जवळच आलेलो आहोत.
आम्ही गाडीच्या बाहेर आलोय. अं, आजी इथंच आहे, पण आ, ही गल्ली आहे, सगळे गेले मध्ये, पण मी व्हिडिओ काढतोय. पंचालेश्वर जनसेवा मंडळ एंट्रन्स आहे. आल्याला देवाचं मंदिर आहे, समोर दिसून जातं महादेवाचं मंदिर.
हाय सगळ्यांना. आता आता आम्ही मंदिरात पोहोचलोय. आता तुम्ही इथं रूल्स लिहिले मंदिराचे.
Incoming voice call from Nilam.
हे इथं बसले. खेळतोय.
आम्ही साडेनऊलाच मंदिरात पोचलेलो होतो. ब्राह्मणाने दहा वाजेचा टाईम दिलेला होता, पण फोन केल्यानंतर ते बोलले की अजून अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यामुळं आई गाडीत बसलेल्या होत्या आणि आम्ही वाट बघत होतो त्यांची. आमची दुसरी गाडी पण येत होती अजून मा मागून.
झाडे असे.
ही मंदिराची मागची साईड आहे. मंदिराच्या मागच्या बाजूने पण एक एंट्री आहे मंदिरात येण्यासाठी. खरं ही पुढच्या बाजूने आहे आणि आम्ही बॅक साईडने आलो, पण ती फ्रंट बाजू वाटते. आणि इथे विहीर आहे, ही बघा. शिवांश व्हिडिओ काढतोय, त्याच्यामुळे मी बॅकला आवाज देते. छोटंसं मंदिर आहे पण खूप सुंदर आहे. खूप मोठा परिसर आहे इथे, छान अशी जागा आहे.
हाय करा तू. हाय. आम्ही इथे सर्व हे ब्राह्मण पण आलेले, ते इथं पूजा मांडताय. आजी इथे बसलेली, डॅडी आणि मम्मी इथं पूजेला बसणार आहे आता.
नाही नाही, याच्यातच राहू द्या. याच्यामध्ये पॉइझन होऊन जाईल. काही आणि चांगलं चालत नाही, पॉइझन होऊन जुलाब लागते. बरे होते ना.
हे सिन्नर मधलं एक मंदिर आहे पांचालेश्वर नावाचं, तिथे आमची पूजा आहे. हे बघा, तिकडे खूप गर्दी आहे मध्ये. मध्ये नंतर दाखवेल तुम्हाला. मंदिराच्या बाहेर आम्ही इथे पूजा करतोय. मम्मी आणि डॅडी पूजेला बसणार आहे.
पाणी दिला तांब्या कोण
अर्धा पाऊण तास गुरुजींची वाट बघितल्यानंतर फायनली गुरुजी आलेले आहेत आणि आता पूजा वगैरे पण मांडून झाली आहे. आता पूजा स्टार्टच होईल. आणि श्रावणी सोमवारचा शेवटचा सोमवार असल्यामुळे मंदिरात दर्शन घेण्यासाठी पण लोक येतच होते कोणी ना कोणी. आणि सिन्नर गाव म्हटल्यावर आमचे भरपूर नातेवाईक इथे राहतात, त्याच्यामुळे बरेचसे लोक आम्हाला भेटत होते.
सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके त्र्यंबके सर्वार्थं यस्मरे पुण्याग्नि स्मृती सर्व मनाचा तीन वेळेस पाणी प्या, डाव्या हातात चमचा धरा, उजव्या हातानं पाणी घ्या.
प्रत्येकजण जे दर्शनाला येईल ते ओळखीचेच निघत होते, आईंना पण भेटत होते. पूजा चालू होण्यासाठी अकरा सव्वा अकरा झाले होते.
ओम केशवाय नमः स्वाहा उलट.
तर अशा प्रकारे पूजा चालू झालेली आहे.
ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायण नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा.
आणि पूनमने जसं सुरुवातीला सांगितलं की आमची जी आजं सासू होती तर त्या नागेश्वरी आणि पांचालेश्वरी श्रावण सोमवारी म्हणजे तिसऱ्या श्रावण सोमवारी किंवा चौथ्या कोणत्याही एका श्रावण सोमवारी पूजा घालायच्या त्या, पण त्या आता नाही आहे, वारल्या आहेत त्या.
चौकंद स्वराचे हात सोडा. नमस्कार गोविंदाय नमः, हात जोडा. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, श्रीकृष्णाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अधोक्षजाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, नमः, श्रीकृष्ण परमात्मा देवताय पाणी आता पाणी घ्या, सर्वात सोडून घ्या.
तर मग गुरुजींनी सांगितलं तुम्ही ते त्याचा खंड पाडू देऊ नका, दरवर्षी ती पूजा करत जा. म्हणून मग ह्या वर्षीपासून आम्ही दर साली ती पूजा करत जाणार आहे.
ओम पुष्पांजली नमः.
आणि आईंची पण तब्येत बरी नव्हती त्याच्यासाठी म्हणून आम्ही गुरुजींना विचारलं होतं, तर ते ते बोलले की तुम्ही ही पूजा करत जा.
आई वडिलांचं स्मरण करा. सकलार्थम देवताभिनमा देवभूषण वनस्पती शांती शांती वनस्पती शांती विश्वे देवाः शांती ब्रह्म शांती सर्वभूत देव विद्यावनं शास्त्राणामे लाभस्तेषां प्रजा येषां इंद्रशामोहृदयस्तु जनार्दना विनायक ब्रह्म उच्चार करा.
तर अशा प्रकारे आता करतोय ती पूजा. आणि त्यांनी सांगितलं की त्यां तुमच्या हस्ते अभिषेक करा म्हणून आता मंदिरात अभिषेक आईच करणार आहे.
दोघांनी म्हणायचं अहम मम आत्मना स्मृती स्मृती प्राणुक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्तीद्वारा. तांब्या लावायचा खालचा तांब्या. हा एक वेळेस अजून दोनदा करा. त्रीनि पदा विचक्रमे विष्णुरूपादभ्यासो धर्मानिधारण्य तेन शिवं दूर तेन शिवं दूर ताम्र संस्थाप्य ठेवा खाली देवाच्या गळ्यात. हम्म तुमच्या तुझ्या लाव, आईच्या लाव, तुमच्या घरच्या परिवार लावून आणखी लाव. सकलार्थम ताटले पाणी सोडून द्या. वरुण सांग परिवार देवता प्रेतान्न मम वरुण देवता प्रार्थना वरुण देवाची प्रार्थना करायची. ओम गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरस्वता शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वैतरवती वाहासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सुद्धा पूजा सदा मंगलम. चालू आहे. नमस्कार प्रार्थना सर्व सकला सूर्यदेवता ब्रह्म सकलार्थने तुझा श्रीदेवतार्पणमस्तु. अनिल या देवता प्रार्थना नमस्करोमि. घेऊन जा.
आदू अय आदू.
उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. श्रीकृष्ण परमात्मा देवी गायत्रींदा प्राणायामी विनियोग. सकलार्थने दूताभ्यो नमः. हातात पाणी घ्या, सरळ हाताने पाणी सोडून द्या. ओम नमो भगवते वासुदेव तीन वेळेस मंत्र म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते वासुदेव. हात जोडून म्हणा. ओम नमो भा का पहिला भस्म. सकलार्थ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं पुरातन त्र्यंबकं यजामहे सुगंधिं प्रतिपदं पुरादित्यं. त्यांच्याकडे द्या, दोघांकडे.
तर सत्यनारायणाची पूजा झालेली आहे आणि आता महादेवाचा अभिषेक करायचा आहे. तर आईंना त्यांच्या हस्ते करायचा होता महाअभिषेक.
अहम करिष्ये. सनातन पाणी सोडून द्या.
तर आता अभिषेक चालू आहे.
सगळ्यांनी सर्व श्री नमः.
गुरुजी मागून सांगताय त्याप्रमाणे आई करतात आहे.
हातामध्ये अक्षता घ्या, मनामध्ये शिवशंकराचं पार्वतीचं स्मरण करा.
तर ही पंचलेश्वर येथील महादेवाची पिंड आहे, छान आहे. आता सोमवार असल्यामुळे गर्दी होती, कोणी ना कोणी येतच होतं दर्शनासाठी.
आसनार्थे आवनार्थे अक्षतवा आवनार्थे समर्पयामि. महादेवताभ्यो समर्पयामि.
तर अशा प्रकारे अभिषेकची पूजा चालू आहे.
सकलार्थम प्रसादाचं पातेलं घ्या पुढे. चौकोन करा खाली पाण्याचा. यावर भूमंडल देवता निवेदन दर्शामि तम सकलार्थने देवता नमः. हातामध्ये पाणी घ्या, हातामध्ये पाणी फिरवा. आहार प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा नैवेद्यं दर्शामि तम तदाचन देवता नमस्करोमि. नमस्कार करा. प्रार्थना तुळशी पत्र घ्या त्याच्यात. मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना प्रती. जय देव जय देव. रत्ना गजरा बळा तो गौरी कुमारा, चंदवनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, कोडे गागरिया. मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन. सुवर्णाची कमळे वरमाला गळा, रुक्माबाई राणी या सकळा, ओ बाई तो राजा उभा सावळा. देव देव शिवशंकरा. सकलार्थमात्मा वृक्षनामी सकलार्थने देवताभ्यां तुम्ही सुगंधी.
तर आरती वगैरे झाली, गुरुजींनी उत्तर पूजा पण करून घेतली, कारण सोमवार असल्यामुळे, श्रावण सोमवार असल्यामुळे सगळ्या गु गुरुजी लोकांना पण बऱ्याच ठिकाणी पूजेचे आमंत्रण असते, त्याच्यामुळे त्यांना वेळ त्यांनाही वेळ नसतो. आणि प्रसाद वगैरे आम्ही घरूनच नाशिकवरून करून आणलेला होता. तर आता सर्वांना प्रसाद वाटायचे काम चालू आहे. आता इथे आमचे नातेवाईक म्हणजे खळवाडीतलं आमचं सासर आहे, तर तिथले पण आम्ही सगळ्यांना प्रसादासाठी आमंत्रण दिलेलं होतं. तर आजूबाजूला पण जवळच आमचे नातेवाईक भाऊबंद असतात, त्यांना पण आम्ही प्रसादासाठी बोलवलं होतं. तर ते पण एक एक जण येतच आहे प्रसादासाठी. तर इथे पूनम प्रसाद वाटते आहे.
आणि आता शिवांश बसलेला आहे प्रसाद वाटण्यासाठी. मुलांना आवडतंच प्रसाद वाटायला. तर इथं आईंशी पण बोलताय सर्वजण, भेटाय भेटता पण आहे त्यांना. आम्ही पण बसलेलो आहे निवांत. आणि आता यानंतर आम्ही जेवण वगैरे करू. जेवायचं पण आम्ही उपवास होता सर्वांना, काहींना दोन तीन जणांना उपवास नव्हता, बाकीच्यांना उपवास होता. तर आम्ही ते फराळाचं वगैरे जेवण वगैरे सगळं आम्ही घरूनच घेऊन आलो होतो डबे. तर आम्ही ना घरी आलेलो आहे. घरी म्हणजे नाशिकला आलेलो आहे. तर साडेपाच वाजले आता. आणि साडेपाच म्हणजे आम्हाला तीनलाच यायचं होतं, हिच्या पप्पांना ड्युटीला जायचं होतं त्याच्यामुळे, पण उशीरच झाला आहे तसा. तर आलो आहे घरी. आणि म्हणजे मंदिरातली पूजा झाल्यानंतर आम्ही खळवाडीत गेलो. तिथं लहान्या काकांच्या घरी जेवण वगैरे केलं. म्हणजे आम्ही डबे सोबत नेलेच होते, तर तिथंच डबे वगैरे खाल्ले आम्ही. तिथं जेवण वगैरे केलं. आईंनी पण तिथं आराम केला थोडा. आणि त्यानंतर आम्ही एका ठिकाणी गेलो, तर त्याचा पण आम्ही वेगळा ब्लॉग बनवलेला आहे, तर तो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसेल. तर आम्ही एका ठिकाणी गेलेलो होतो, तर ते पण खूप मोठे युट्यूबर आहे, त्यांचे दोन अडीच मिलियनपर्यंत फॉलोअर्स आहे आणि त्यांचा एंटरटेनिंग चॅनल आहे लहान मुलांसाठी खास करून. तर राघव त्या चॅनलचा खूप मोठा फॅन आहे, तर राघवसाठी आणि या मुलांसाठी आम्ही तिथे गेलेलो आहे.
नेटफ्लिक्सचं सांग,
तर राघवला म्हणजे कंटिन्यू जेवताना किंवा तो खाली आला का टी व्ही बघायला त्याला तोच चॅनल बघायचा असतो. तर अशा आम्ही एका मोठ्या युट्यूबरला भेटायला गेलेलो होतो. तर आणि त्यांचे म्हणजे व्हिडिओज पण मिलियनपर्यंत राहता व्ह्यूज त्याला व्हिडिओना, आणि फॉलोअर्स पण त्यांचे मिलियनपर्यंत आहे. तर त्यांना भेटायला गेलेलो आणि त्यामुळं थोडा उशीर झाला आम्हाला, नाही तर आम्ही थोडं लवकर घरी येणार होतो. तर तो आमचा नेक्स्ट ब्लॉग असेल. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तर नेक्स्ट ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा आम्ही कोणाला भेटायला गेलो होतो, काय भेटायला गेलो होतो.
नेटफ्लिक्सचं सांग ना.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर आमच्या चॅनलला करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि खूप दिवसांनंतर ब्लॉग येतोय, तर काही कारणामुळे म्हणजे घरात एक पेशंट जरी असलं तरी बाकीचे सगळेच लोक डिस्टर्ब राहतात, अशा प्रकारे झाली होती थोडीसं, त्याच्यामुळे. तर आता सगळं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा ब्लॉगिंग सुरू करतोय. रोजचं ब्लॉग येत नाही डेली रुटीनचे, आम्ही कुठे फिरायला वगैरे गेलो तरच ब्लॉगिंग करतो. तर आमचे दोन तीन ब्लॉग जे आहे ते बघाच. आता ह्या पण ब्लॉगला थोडा उशीर झालाय टाकायला, तर चला बघा तुम्ही नेक्स्ट ब्लॉग आम्ही कुठे गेलो होतो, काय गेलो होतो. तर चला बाय बाय.
Bye bye.